आपण आल्यामुळे आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होतं आणि हा जो वेळ इतका उशिरा बजेट आहे.
नाही, जरी आज आम्ही बीडला आलो असलो तरी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये प्रीतम मुंडेंनी बार बार बैठका या मंत्रालयात घेतल्या, आम्ही मुंबईला घेतल्या आणि त्याच्यामुळंच हा पैसा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. हर बारीला प्रत्येक ठिकाणी आम्ही बैठक घेतल्या. आता ही बैठक बीडला घेतली एवढं मात्र खरं आहे.
मागच्या निवडणुकीच्या वेळेला सर, मागच्या निवडणुकीच्या वेळेला असं आश्वासन दिलं होतं की पुढच्या दोन हजार चोवीस पर्यंत रेल्वे परळीपर्यंत जाईल आणि जर गेली नाही तर आम्हाला मतदान करू नका. माझ्याजवळ व्हिडिओ क्लिप आहेत भाषणांच्या. तर ती का झाली नाही, अजून आष्टीपर्यंत झाली नाही. हा काय प्रकार आहे? बीड जिल्ह्याकडे जाणीवपूर्वक विकासासाठी दुर्लक्ष कशामुळे केलं जातं?
नाही नाही, बरोबर आहे आपलं म्हणणं, मी सहमत आहे तुमच्या बोलण्याशी. मधल्या काळात चौदाला एकोणीसला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही आश्वासन दिलं होतं, ते सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं होतं. दोन हजार एकोणीसला सत्तांतर झालं, चारशे कोटी रुपये राज्य सरकारने जे द्यायला पाहिजे होते या प्रकल्पात ते दिले नाही. आता आमचं सरकार आल्याच्या नंतर या राज्य सरकारने चारशे कोटी रुपये जे पेंडिंग होते ते चारशे कोटी रुपये उपलब्ध करून दिल्यामुळे कामाला आता गती आलेली आहे. आणि मुळामध्ये कोविडमध्ये दोन वर्ष आपले गेले, अशी वेगवेगळ्या कारणानं हा प्रोजेक्ट लेट झाला होता.
सुरुवातीला या प्रोजेक्टची किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे कोटीच्या आत होती, ती वाढत चौदाशे कोटी गेली, त्याच्यानंतर अठ्ठावीसशे कोटी गेली. आता या प्रोजेक्टचं बजेट नेमकं किती आहे आणि राज्य आणि केंद्र सरकारने किती दिले हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून अजून एक, सुरेश प्रभू मागे रेल्वे मंत्री असताना ते परळीत आले होते आणि ताईंनी अशीच मागे विनंती केली होती परळीकडून काम सुरू करा. त्यांनी ऑर्डर त्या दिवशी दिली होती की परळीकडून आम्ही काम सुरू करू, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्याचं नेमकं काय झालं, पुन्हा तुम्हाला तीच ऑर्डर द्यावी लागते याबाबत.
पुन्हा एकदा सांगा,
बजेट, आताचं बजेट किती या सगळ्या प्रकल्पाचं? दोनशे पासष्ट किलोमीटर.
असं आहे, जेवढे प्रकल्प लेट होत चालतील तेवढं तेवढं बजेट वाढत जातं. सरकारचे D S R rate change झाले की बजेट वाढत जातं. मला असं वाटतं आता नव्याण्णव टक्के जमीन ताब्यात आली, पूर्ण बजेट तुम्हाला उपलब्ध करून दिलं गेलं. आता याच्यापेक्षा बजेट वाढणार नाही एक. आणि दुसरी गोष्ट, ज्या त्या त्या बाजूला काम सुरू केलं त्यांनी असं म्हणलं होतं, त्यावर डिझाईन वगैरे करायला वेळ लागला. आणि आत्ता आपण बघितलं असेल की थर्मल पॉवरच्या जमिनीचा प्रॉब्लेम होता. थर्मल पॉवर जोपर्यंत तुम्ही आम्हाला भाडं माफ करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला लाईन लेईंग करू देणार नाही असं म्हणतो. मी आत्ता रेल्वे बोर्डाला फोन केला, त्यांचा परत फोन आला की आम्ही ते भाडं माफ करू आणि तुम्ही लाईन टाकायला सुरुवात करा. मला असं वाटतं आज तो प्रश्न मिटलेला आहे.
रेल्वेची आता प्रोजेक्टची किंमत किती झाली, प्रकल्पाची किंमत असतात
आता चार हजार चार हजार आठशे कोटी रुपये आता रेल्वेच्या प्रकल्पाची किंमत आहे.
नगर बीड परळी हा पूर्ण प्रकल्प आहे आणि आपण एका एका चर्चा भूमिपूजनाचा एक नवा पांडा पाडतोय. एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्याचं लोकार्पण किंवा
मला असं वाटतं की जर अशा प्रकारचे टप्पे आपण उद्घाटन केले त्याचा आढावा बी होतो, पुढचं बी कळतंय आणि हे काही एका ठिकाणी होत, देशामध्ये होतंय. याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही असेल तर आम्हाला सविस्तर सांगा की असं का असं करू नये, म्हणजे शेवटी करा पंचवीस वर्षानंतर. अरे आम्ही आता जसा पैसा उपलब्ध होतो काम दिलं आणि जर तो ट्रॅक चालू नाही केला तर लोक सामान काढून घ्यायला जातेच. या आष्टीमध्येच आमचे काम सामान काढून काढून नेत काही काही ठिकाणी. जर समजा एक पन्नास दोनशे किलोमीटर लाईन टाकली आणि त्याच्यावर जर रेल्वे चालू नसली तर आमचा गार्ड बी राहत नाही, सामान काढून घेऊन जातील लोक. त्यामुळे जेवढं झालं तेवढं चालू केलं वर्किंग मध्ये राहतले.
म्हणजे निवडणुकी आल्यानंतरच अशा पद्धतीने
मंत्री महोदय मंत्री महोदय जेवढं झालं तेवढं उद्घाटन करणं हा भूमिका आपली पटू शकते, पण काम पूर्ण झालेलं नसताना, उद्या इलेक्ट्रिफिकेशन झालेलं नाही, सिग्नलिंग झालेलं नाही, तरीही उद्घाटनाची घाई केली जाते, त्याचं नेमकं काय कारण?
सिग्नलिंग त्यावेळेस मंजूरच नव्हतं, आत्ता सिग्नलिंग मंजूर केलं. या देशामध्ये जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहे त्या ब्रॉडगेज लाईन दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही पूर्णपणानं त्या ठिकाणी हे करणार होतो, इलेक्ट्रिफिकेशन करणार होतो. सॉरी, इलेक्ट्रिफिकेशन मंजूरच नव्हतं, आत्ता मंजूर केलंय आणि आता कामाला सुरुवात केली.
निवडणूक आल्यानंतरच तुम्ही उद्घाटनाची लाट आल्यासारखं इथून पाठीमागे कधी तुम्ही आला नाही. इथून पाठीमागे रेल्वे विषयी किंवा बीडच्या विकासासंदर्भात कधी बोलला नाही. आमच्या खासदार तर गायबच आहेत. आमच्या खासदारांनी तरी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी काय केलं का? किती जनसंपर्क केला आतापर्यंत खासदार असून सुद्धा, ते तुम्ही तरी उत्तर द्या मला.
मी आपल्याला सांगतो की बीड जिल्ह्याच्या खासदारांनीच हे प्रश्न बार बार पार्लमेंटमध्ये उपस्थित केले. आम्ही मुंबईला मिटिंग घेतली, आम्ही दिल्लीला मिटिंग घेतली, अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही चर्चा केल्या. पैसा नव्हता, पैसा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला त्यांनी स्वतः. आज इथं मिटिंग घेण्याचं कारण आहे की किरकोळ कारणामुळं आता हा प्रकल्प थांबू नये यासाठी छोटे मोठे विषय जे होते ते आज आम्ही इथं सॉल्व्ह केले. मला असं वाटतं की खासदारांना काही केलं नाही असं म्हणल्यापेक्षा खासदारामुळे जे पैसे उपलब्ध झाले असं म्हणलं बरं आहे.
नाही, याचा निवडणुकीचा काही संबंध आहे का?
निवड निवडणुकीचा याच्याशी काय संबंध येईल हे हे सतत चालणारी कामाची प्रक्रिया आहे.
सोलापूर ते तुम्ही आता उल्लेख केला की सोलापूर जळगावच्या संदर्भामध्ये आता उस्मानाबाद पर्यंत रेल, हा, तुळजापूर पर्यंत रेल कनेक्ट होतोय, आता मंजूर झाली आहे रेल.
सोलापूर उस्मानाबाद
उस्मानाबाद म्हणजे येडशी पर्यंत रेल्वे आली आहे. तुमच्या मतदारसंघातून हा मागे सर्वे झाला होता, त्याचं काही आपण
जालन्यात प्रेस घेईल मी.
साहेब, रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडूनच जरा या रेल्वे मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय.
सध्या काम बंद आहे स्टेशनचं.
काय काय
रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडूनच या मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होतंय का? कारण
कोणत्याही प्रकल्पाचं काम वेळेच्या आत पूर्ण होणं आणि न होणं हे अनेक डिपार्टमेंटशी या गोष्टी गुंतलेल्या असतात. वन खाता असतं, फायनान्स असतो, शेतकऱ्याच्या भूसंपादनाचा विषय असतो. हे असं टाइम लिमिट तर आपण ठरवतो.
नाही, बीड जवळ रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी जो एक ब्रिज बनवला, तो ब्रिज आणि त्याच्या खालचा जो ट्रॅक आहे याचा कुठेही ताळमेळ नाही आणि नंतर तो ब्रिज पाडला गेला, तो ब्रिज पाडलेला सुद्धा पुन्हा अर्धवट ठेवला गेला.
त्याची चौकशी करण्यात येईल.
पाच वर्ष झाले त्या गोष्टीला, अजूनही तो ब्रिज उभा आहे.
काम बंद आहे, काम बंद आहे, तो साहित्य चोरी जात आहे आणि काही लोकांना मागायचं मिळालं नाही, आजूबाजूचे लोक सामान चोरून घेत आहेत.
तुम्ही माझी सगळ्या पत्रकारांना एक आग्रहाची विनंती आहे, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक नागरिक आहे. सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे. एक मिनिट मॅडम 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 सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे. तुम्हाला या गोष्टीचा आनंद असला पाहिजे की आपल्या खासदार मॅडममुळं पूर्णपणानं बजेट या ठिकाणी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिलंय. तुमचं सुद्धा सहकार्य असलं पाहिजे बार बार की हा प्रकल्प आपला वेळेच्या आत पूर्ण झाला पाहिजे. ज्या प्रकल्पाची जमीन पूर्णपणानं संपादित झाली आहे, ज्या प्रकल्पाला पूर्णपणानं पैसे आता उपलब्ध झाले आहेत, कामाला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ आपण घेऊ. मॅडम, एकदा शेवटचा प्रश्न.
नाही, नाही, थोडं राहिले.
एक शेवटचा एक मिनिट, एक मिनिट, अरे
राहिले, विचारलं नाही काही.
किती दिवस महिला म्हणजे बीड जिल्ह्याने वाट पाहत?
आता ठरलं ना मॅडम, डिसेंबर चोवीस पर्यंत बीडला रेल्वे येणार आहे. डिसेंबर चोवीस पर्यंत रेल्वे येणार.
सर, लोक- लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारावरती चर्चा होते, पंकजाताई की अ, प्रीतमताई अशी देखील चर्चा होते. कसं पाहता याकडे नेमकं काय अ, पक्षश्रेष्ठी विचार करता?
या विषयात अजून तुमचा कोणता सगळेजण एकदा विचारून घे, हे बोलले हा?
इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळं.
दोन चार
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही.
सगळ्याच्याच वतीने प्रश्न आहे दादा तो.
या विषयात ज्याला कोणाला विचारले तर विचारून म्हणजे एकत्रित उत्तर देतो.
नाही नाही सगळे दादा, सगळ्याच्याच वतीने प्रश्न येतो.
एकच आहे ना? पुन्हा याच्यावर प्रश्न विचारणार नाही.
नाही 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 आता
हा एक प्रश्न झाला, पुढचा प्रश्न.
नाही.
दादा, समर्पक उत्तर आलं तर काउंटर.
शंभर टक्के समर्पक.
नाही तर लगेच काउंटर.
दादा, तुम्ही बीडमध्ये आलात.
अरे
नाही नाही तुम्ही बीडमध्ये आलात. आता या अ, रेल्वेचं काम जे सुरू आहे
अरे आता मध्ये
रेल्वेमध्ये
अरे ते आता रेल्वे संपली.
लोकसभेला प्रीतमताई की पंकजाताई?
अजून कोणाला बोलायचं काही या विषयात? एकच ना.
काय या या दोन्हीपेक्षा इतर उमेदवार असत सांगा, सगळं सांगा.
हे बघा, भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया ठरलेली आहे ना. तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली ना, तर रावसाहेब दानवे झाली ना, तर डॉक्टर भागवत कराडची. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण वरणार आहे, कोण राहणार नाही. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करतो.
तुम्हाला योग्य कोण वाटतंय उमेदवार बीडसाठी?
रामदास रामदास कदम असं म्हणाले, पंतप्रधानांच्या अ, ह्याच्यावरती विश्वास एक एक एक
मला असं वाटतं की- बघा, बीडचे पत्रकाराशी
बसा बसा बसा, बोलू नका, बसा.
गेल्या अगोदर तयार होऊ नये.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
लय दिवस झाला आला.
आम्हाला एक शेवटचा म्हणून आता.
रामदास रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका.
केसाने गळा कापला म्हणे.
तेरा जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी तेरा तरी जागा द्या, अशा पद्धतीने स्टेटमेंट आहे.
आम्ही आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
अजितदादा पवार नाराज आहेत अशा
दोन्हीच ही दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष, आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही, तुम्ही नाराज होऊ नका.
दादा, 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 शेवटचा प्रश्न आहे.
शेवटचा शेवटचा.
दादा.